भरतायत आणि महाराष्ट्रात सगळीकडेच होणार आहे आता लोकसभेच्या दृष्टीने.
ही आकडा 26,000च्या पुढे तुम्हाला 9 तारखेपर्यंत गेलेला दिसेल.
प्रत्येक मतदारसंघात
मग आता सध्या तुम्ही इथं काय आवाहन करताय की जसं सध्याला सातारा,
मनोज जरांगे पाटील गावागावात
पण ह्यो निर्णय समाजाचा आहे, माझा नाही.
दादा दादा महत्वाचा प्रश्न आहे, सातारा, परभणी, नांदेड असेल किंवा इथं बाकीच्या जिल्ह्यामध्ये असेल, त्या ठिकाणी लोकसभेसाठी अर्ज भरले जाते. प्रत्येक गावामधनं 2-3 2-3 अर्ज भरणार, 5 अर्ज भरणार असं सुरू आहे. नेमकं तुम्ही इथं काय सांगाल, सध्याला काय आवाहन करणार संपूर्ण समाजाला?
काय काहीच नाही करणार. समाजाचा निर्णय, समाज मालक माझा मालक आहे, मी समाजाचा मालक नाही
घरावरती पोस्टर लावायला सांगितलं तुम्ही,
गावागावात निवडणूक
आहे. सांगणार आमच्या घराला अधिकार नाही का आम्हाला?
घरावरती पोस्टर काय असणार, पोस्टर कशा असणार?
गावागावात
पोस्टर लावणार मराठा समाज प्रत्येक घरावरती की मी मतदार, वरील येणार एक मराठा कोटी मराठा किंवा एक मराठा लाख मराठा येणार, त्याच्या खाली मोठ्या अक्षरात येणार आणि दरवाजाला कवाड्याला चिटकून टाकणार ती पॉम्पलेट. पुढाऱ्यांनी माझ्या दारात उभा राहायचं नाही, यायचं सुद्धा नाही.
गावागावात
सगळे सोयऱ्यांच्या मागणीला
हे मोटरसायकलला सुद्धा लावणार आणि गाड्या सुद्धा लावणार.
सगळे सोयऱ्यांच्या मागणीला पाठिंबा देत नाहीत, त्यांना मतदान देखील करायचं नाही अशा
गावागावात उमेदवार उभे करणार दादा.
SIT चौकशीमध्ये त्यांचेच मंत्री सापडतील म्हणून सांगितलं दादा तुम्ही.
पद्धतीचं शपथ जी आहे ती अनेक नागरिक गावागावात आता घेताना पाहायला मिळतात.
घेणार, आम्हाला अधिकार आहे. लोकशाहीनं घटनेनं आम्हाला अधिकार दिलाय, तो अधिकार मराठा समाज त्या अधिकाराचा वापर करणार. असं काही आहे का? पांढरे कपडे घातल्यानेच फॉर्म भरायचा, धोतर घालणाऱ्याने भरायचा नाही, जाणारा मागच्याने भरायचा नाही, पण गाडी चालविणाऱ्याने फोर व्हीलरवाल्याने भरायचा, असं काही अधिकार आहे का?
जरांगे पाटील पण फॉर्म भरतील का?
कुणी पण नाही. नाही, माझा राजकीय मार्गच नाही आहे. मी आजच नाही 6 महिन्यापासून सांगतो, पण माझ्या मायबापानं निर्णय घेतलाय, समाज माझा मालक.
त्याच्या एका पुढाऱ्याने सांगितलं की शरद पवारांनी काय केलं हे सांगावं. काय केलं तर काय काय केलं तर काय केलं हा वाद सोडून द्या. पण मी एवढं सांगू शकतो की शरद पवार काहीतरी बरं वाईट केलं म्हणून तुरुंगात तरी गेला नव्हता. आणि म्हणजे तुरुंगात होते महिन्यान महिन्यात त्यांनी सांगायचं की तुम्ही काय केलं. म्हणजे त्यामुळे.